Sunday rituals. चैतन्याने आता एक नवीन गोष्ट घेतली. आता त्याला माहिती टेक्नॉलॉजीच्या गोष्टी वैष्णवी तर त्याला विकत घेऊन नाही देणार. मग काय, बॅडमिंटनची बॅग असताना बॅडमिंटनसाठी एक बॅग घेतली. ठीक आहे.
चांगली आहे ना.
ही तर मुंगी आहेत. हा बघ, आईची लय मुंगी आहेत, पण काळ्या असतील तुझ्यासारख्या प्रेमळ. असं दिसतंय लेकरू शाळेत चाललंय. जेव्हा चैतन्याने ही बॅग घेतली तर मला वाटलं जे आमच्याकडे एक्झिस्टिंग कवर्स आहेत बॅटचे ते आम्हाला यूज नाही करावे लागणार.
अगं पण करतात लोक यूज त्यांच्या.
ओपन कर ना बॅग, बॅट्स काढ बाहेर,
बॅट्स कशाला आत्ता पाहिजे?
काढ ना, मला दाखवायचंय. तर त्याने कव्हरच्या बॅट्स कवर मला ठेवला. तो मेरे को ये तंत्र मंत्र समझ में नहीं आ रहा है.
बॅट सेफ राहतात.
चल चल.
रोशनी ही रोशनी है,
नाही जाणार, नाही येणार.
रोशनी ही. Correct correct correct.
Welcome back, welcome back. Badminton आमचं खेळून झालेलं आहे आणि आता जरा पेट पूजा करायची वेळ आलेली आहे. So Chaitanya,
Hello,
where are we going?
मस्त मराठी. इथे Bangalore मध्ये एक हे काय म्हणतात त्याला, मिसळ पाव.
मस्त म्हणा
आम्ही म्हणजे शोधला होता मिसळ खायची, आम्हाला खूप अशी हे झालेली, एकदम तलब झालेली. आम्ही शोधलं तेव्हा आम्हाला सापडलं की मस्त मराठी म्हणून एक जागा आहे, तो जरा जाऊ आता तिकडे. पुण्यामध्ये आपण जेव्हा असायचो तेव्हा मला चांगलं आठवतं की नाही का, म्हणजे हां संडे, आमचं संडे नाही, आम्ही जिम वगैरे करायचो किंवा असं सुट्टी वगैरे असलं ना जिम बिम करायचो आणि डायरेक्ट तिकडनं दुर्गा नाही तर मग वैशाली, वैशाली दुर्गा नाही तर
संडे जिम. तुम्ही पुण्याचे ना आणि मी PCMCची. सो प्रत्येक संडेला मी आणि माझी मित्रमैत्रिणी आम्ही जायचो मयूर किंवा निसर्गची मिसळ खायला, किंवा खूपच जरा थोडं अजून ट्रॅव्हल करायची इच्छा असेल तर दे धक्का बेस्ट.
हो का, कोथरूडकरांनी कुठं जायचं माहिती आहे ना, वैशाली नाही तर दुर्गा MITचा.
येस, Whatever. Mayur, Nisarga आणि दे धक्का ही is also nice. Okay,
आपला अवतार बघा, आपल्या चपला बघा, म्हणजे आपल्या चपला बघून लोक म्हणत नसतील हे खऱ्या चपला आहेत.
ते सगळ्यांना फेकच वाटत असेल.
हा ना, एवढ्या महागातल्या चपला घालतो पण आपला अवतार बघून म्हणजे मला
मदर फकिंग मिलेनियर सारखं वागतो आम्ही, पण आमचे हावभाव तसे नसतात. असं आमच्याकडे बघून वाटेल काय चिप्पाट लोक.
आमची भाषा पण तशी नाही.
तोंड उघडलं की समोरचा टर्न ऑफ असतो,
बंटाय बच्ची तोंड उघडलं की बंटाय बच्ची पुणेकर.
तोंड समोरच्याचा टर्न ऑफ होत असतो. पण आम्ही ज्या प्रकारे राहतो पितो ना, घालतो पितो, ते आमचं असं की रहने का मिलियनेयर के जैसा. पण तोंड उघडलं ना की सगळं असं फेक वाटायला लागेल लोकांना आमच्यावरचं.
Yeah, correct. I'm a motherfucking millionaire. Oh shit. <laughs> Vlogging मध्ये दुसरे लोक आले.
<laughs>
माझं फरारी तुटलंय
जस्ट आता तुम्हाला जे सांगत होतो ना,
असं.
Let me show them
Matching Birkenstock.
matching Birkenstock. आणि आमचं हेल्मेट बघा.
फक्त फक्त छपरी.
वाव, काय सुंदर वातावरण आहे आणि काय सुंदर पोरगी आहे गाडी चालवणारी. हॅलो, ओ राजा राजा राजा.
विंडचा आवाज येणार, विंडचा आवाज येणार.
काय काय काय
नॉईज कॅन्सलेशन चालू आहे का?
विंडचा आवाज येणार आहे? नाही, नॉईज कॅन्सलेशन चालू आहे, नाही येणार.
पण नाही येणार, येणार विंडचा आवाज.
ठीक आहे, आला तर आला, पण आपला आवाज तर क्लिअरच येणार ना ब्रो.
नाही ना, ह्याच्या माझं डायरेक्ट विंड हे होत आहे ना.
बँगलोरच्या वातावरणाबद्दल काय म्हणायचं बच्चूला, काय म्हणायचं काय?
आवडतं मला वातावरण.
हा ना, सुंदर आहे ना, मला पण आवडतं, सुंदर, खूपच छान आहे वातावरण.
पाऊस जर
आत्ता किती वाजले? दुपारचा 1 वाजले, पण काय ऊन नाही काय नाही, मस्त हवा चालली आहे, छान आहे. आज पण जरा पाऊस पडला ना बच्चे, मस्त.
नदी बघ, नदी.
हा, ओ शिट, इधर लेक है हमारे पास, प्राइवेट <laughs> प्राइवेट लेक यार.
प्रायव्हेट तुझ्या.
हा, ओ शिट, वेर I was I. हा, आज पण जरा पाऊस पडला, जरा मस्त, जरा भजी करू,
एवढं वारं सुटलंय ना.
भजी आणि गरम गरम चाय मारेंगे भाई शाम को.
आलं ट्रॅफिक, आलं ट्रॅफिक.
ओके, जब मैं क्या बोल रहा हूँ सुन रहे कि नहीं हो तुम?
ओके, मैं सुन रही, बट ट्रैफिक आ गया ना तो मेरी फट गई.
Okay okay, सॉरी सॉरी.
ए जायला.
आयो, जी लोक डुकरं खातात <laughs> या डुकराला बघून तुम्हाला खायची इच्छा होईल का? हा बच्चे,
तेच तर मी म्हणलं, केवढा गोंडच आहे रे तो पिगलेट.
हा ना, ती पण ती बच्ची पांढरी डुकरं असतात, काळी डुकरं नसतात ते.
मला काय करायचंय, काय पण खावाशी.
काळी डुकरं ह्याच्यात राहतात बच्ची, कशात? गटारीत.
गु खातात.
आणि पांढरी डुकरं ह्याच्यात असतात, कशात?
डुकर, गु खातात ई.
हो का?
हो.
ओके. मोटो व्लॉगर तुम्हाला कसं वाटतंय? मी जरा मोटो व्लॉगिंग सारखा अँगल घेतलाय बच्ची तुझा थोडासा,
असं वाटतं की दोन टुरिस्ट बँगलोर मध्ये आलेत का काय.
काय बोलशील?
मग काय, कॅमेरा घेऊन फिरतोय आपण बरं उन्हात.
मोटो व्लॉगिंग बघा जरा कशी चालवते माझी बायको गाडी. डायरेक्ट डुप्लिकेट फेरारीचा हेल्मेट घातलाय, बट गाडी ऍक्च्युली फरारी सारखीच चालवते, जापजूप जापजूप.
बाबा, काय बोलतोस?
मग विषय का? Moto vlogger in the house man. कसं आहे मग, कसं आहे? किधर जाने को हो ना?
काही कळे ना मला. चल, इथं जाऊ.
जीपीएस मॅप उघडायला. ए बाळा, कुठं चाललाय आपण? जीपीएस मॅप उघडायला लागेल आपल्याला.
नाही, थांब ना.
ए हो हो, जीपीएस उघडायलाच लागेल बाबू.
अरे नाही नाही, थांब, मला माहिती आहे.
Moto vlogging content guys, hype हो जाओ थोडे, हाईप आहे हाईप.
पुढनं घ्यायचं होतं पण इथं बघ Similarity आहे, तिथं पण जाऊ शकतो.
It's okay. हां का, जाऊ शकतो ना.
पकड पकड.
Let's go then.
इथं जायचंय ना आता, राईटला जायचंय आणि मग लेफ्ट घ्यायचंय ना मला.
Correct correct correct.
आत घाल कॅमेरा. मग इथनं जायचं
Activa moto vlogger, नवीन चॅनल खोलायचं का बच्चे?
नाही.
ॲक्टिवाचं मोटो व्लॉगर.
ऍक्टिवाचा मोठं व्लॉगर.
हां सॉरी, ॲक्टिवा मोटो व्लॉगर. अयो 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 बच्चे, कसली आहे तू? Direct right left right left.
मंग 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 मंग
तुझ्या गाडीचा आवाज नाही हा, तुझ्या तोंडाचा आवाज आहे.
माहिती मला. Just special effect guys. पुढे जाऊन राईट आहे ना मग. चला बाई पोरांनो, बिगी बिगी. अरे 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 अरे, हो यांचा फ्लॅग, कर्नाटकाचा फ्लॅग आहे हा.
कर्नाटकाचा फ्लॅग आहे का?
आता राईट आहे का बाबू?
पुढनं जाऊया एकदम पुढनं राईट घेऊ.
एकदम पुढं आहे.
हां हां, फ्लॅग आहे का?
हा कर्नाटकाचा फ्लॅग आहे. हा, मी हातामध्ये ते देवाचं घातलं होतं, आपलं असतं ना कुंकू आणि हळदवाला धागा, सत्यनारायणच्या पूजाला घालतात.
ओके. हां हां हां.
मी तो घालून आले तर माझा एक मित्र म्हणतो इकडचा, हा वा you are wearing Karnataka flag what.
<laughs> त्याला म्हणा ब्रो.
नाही तो इकडचा नव्हता, पण असंच आपला मज्जा म्हणून बोलला तो.
हा का? ओके, मजा केली ना मग, ठीक आहे. हा का, जायचं का तुला तुझ्या ऑफिसमध्ये?
हा ये.
अयो अयो अयो, कोण आहे हो? बसवायचं का डिक्कीवर?
सॉरी सॉरी शिवी, सॉरी सॉरी.
डिक्कीवर नाही काय? ए बच्चे, हॅलो, नो शिव्या, फॅमिली फ्रेंडली स्ट्रीम.
अरे मग असं मध्ये आल्यावर काय आता, काय त्याला घेऊ का डोक्यावर? कुठं राईट का?
पुढं straight straight, let's go straight. अयो अयो अयो
आणि बघतोय माझ्याकडं.
अयो अयो,
या तुम्ही पण या.
ओ शिट.
बावट सारखे लोक चालवतात. किती बेसिक आहे की जर एखादी गाडी चालली आहे, that means that is your blind spot.
आपला कॅमेरा बघून ते मुद्दाम आपल्या कॅमेरामध्ये येतात मला वाटतंय.
तरी म्हणून मी गबस, मला माहिती ब्लाइंड स्पॉट आहे त्याच्या मागचं, म्हणून मी हळूच गाडी चालवली.
हा, पण बच्चे डायरेक्ट बंद पडली त्याची गाडी. टॉनगा होता तो, टॉनगा.
शिकाऊ होता तो, शिकाऊ.
शिकाऊ होता, शिकाऊ.
माझी काही चूक होती का सांग?
नव्हती चूक तुझी, बघितलं मी.
आता समोरून
पोचलेलो आहे आम्ही मस्त मराठीला.
हो. सो
यार हेल्मेट घालून केसांचा अवतार बघते कसं होतं.
इथे आलेलो आहोत आम्ही मस्त मराठी.
मस्त मराठी
आता हे जरा मिरर दिसतंय.
मिरर इफेक्ट पण छान आहे बच्चे. ह्यांनी बघ ना असं म्हणजे एकदम मावळ्याचं हे वगैरे लावलंय, छान आहे. म्हणजे आतमध्ये जाऊन थीम बघूया.
आतमध्ये जाऊन थीम बघू अजून.
सो ओनर पण इकडचे मराठी आहेत आणि ऑफिशियली आम्ही त्यांचं कन्सेंट घेतलं की बाबा थोडं कन्सेंट घेतलं की बाबा शूट करू का, ते म्हटले हां करा ना, एवढं काय नाही.
पंच आलिया भट सारखं तोंड बघा करतोय.
आणि मी डायरेक्ट कोणाचं मी आता तुझं नाही, त्यांचं कन्सेंट घेतलं की बाबा करू का शूट वगैरे, ते म्हटले करा. आणि मी डायरेक्ट पहिले मराठीतच बोललो त्यांच्याशी आणि परत त्यांना म्हटलं मराठी येतं का तुम्हाला, ते म्हणले हो बोला की. एकदम असं नाही का पुण्याला आल्यासारखंच फिलिंग झालं मला. वाटतं बच्चे आपण सॅटर्डे संडे इथे यायला पाहिजे जरा जरा नाही का.
बाळा, पाव खाऊन खाऊन पाव होईल.
नाही पण असं मराठी लोकांमध्ये बसल्यावर थोडंसं मला असं एकदम चांगलं फील झालं का, एकदम होमली फील झालं जरा, होमली सगळे.
आता मी ऑर्डर करते कारण मला खूप भूक लागली आहे.
ओके ठीक आहे, तुम्हाला मेन्यू कार्ड दाखवतो. ठीक आहे, जरा आपण आता मेन्यू कार्ड पण बघ ना केवढं छान केलं बच्च्यांनी. शिवाजी महाराजांचा थोडंसं असं पोर्ट्रेट नाही का म्हणतात त्याला, Photo type.
फोटो. काय खायचं तुला? मिसळ तर घ्यायची आपल्याला.
गोष्टी जरा महाग आहेत पण it's okay, Bangalore मध्ये येऊन चालतंय.
नाही, ठीक आहे, चल.
ठीक आहे, ओके.
एक मिसळ पाव घेऊ, एक वडापाव आणि दाबेली घेऊ.
नाही नाही बच्ची, आपण मागवतो आणि आपण एकच का मिसळ घ्यायची?
एकच मिसळ घ्यायची, एकच मिसळ आपण.
मला पण मिसळ खायची.
अरे, एक मिसळ, एक वडापाव, एक दाबेली आणि सोलकढी.
नाही, पहिले दोन मिसळ घेऊ, त्याच्यानंतर मग दाबेली.
नाही नाही नाही, दोन मिसळ नाही.
सॉरी सॉरी, मी माझी मिसळ खाणार आहे. बरं घे मग सोलकढी घे, सोलकढी चांगली असते का?
मग एक सोलकढी घेते, एक ताक घेते. मसाला मसाला बटरमिल्क घेते, एक सोलकढी घेते, एक मिसळ पाव आणि एक मिसळ पाव, एक दही मिसळ पाव.
ठीक आहे चल. हां ठीक आहे चल, दोन मिसळ पाव तू माझ्यातला.
मला दही आवडतं मिसळमध्ये.
Okay cool cool.
चालेल. Excuse me. अच्छा, याला द्यायची वाटतं ऑर्डर. Excuse me.
असं म्हणणं ओ दादा. <laughs> बच्ची आपण मराठी हॉटेलमध्ये आलोय म्हणा अहो दादा.
गप्प बस जरा, थांब. वन मिसळ पाव, वन दही मिसळ पाव.
नॉर्मल
मिसळ पाव नॉर्मल, दही मिसळ पाव कोल्हापुरी कर सकते हो. एक सोलकड़ी और एक मसाला बटर मिल्क. नहीं नहीं नहीं, एक नॉर्मल बटर दाबेली कर देना. एक जोड़ी, एक जोड़ी है क्या? एक एक ही करना, सॉरी. हाँ, सिंगल सिंगल.
बाबो किती रुपयाला आहे?
हाँ, ठीक है, एक बटर दाबेली बस.
70 रुपयाला दाबेली. एक काळ होता ज्यावेळेस मी 10 रुपयाला दाबोळी खायचो.
मिसल पाव एक है, एक दही मिसल पाव. दही सेपरेट चाहिए आपको उसी में चाहिए?
सेपरेट दे देना.
ठीक है, और एक सोलकढ़ी, एक मसाला बटर में एक दाल.
Thank you.
बोलता बोलता पण तो मुलीच्या तोंडाला किती पाणी येतं बघितलं का तुम्ही?
88.
शकता तुम्ही केवढं गजबजलेलं आहे, छान सुंदर. आणि हे छोटे छोटे यांनी बिट्स जे दिलेत ना, एक असे नथ लावली आहे, त्याच्यानंतरून इकडे अशी ढाल आणि तलवार लावली आहे. सुंदर आहे एकदम authentic,
A good ambience.
Good ambience. आणि rush केवढा बघितलं का?
Let's संडेला मिसळ भाऊ. रिच्युअल्स लोक विसरत नाही रूट.
आणि मराठी लोक इथं बसलेत ना बच्ची, तर मला असं थोडं होमली फील येतं आता, तेच मी तुला म्हणतोय. अरे तुला इथं पिंपल आला काय?
सनग्लासेस. हा ना, हे काढाय.
पिंपल पॅच लावायला लागेल तुला. मला पण या गोष्टी माहिती आहे बरं का पोरांनो, तुझ्यामुळे शिकलोय ना कारण बच्ची मी या सगळ्या गोष्टी. पिंपल पॅच बीच
पीच.
मॅच बीच. हे काय आलंय बच्ची आता जरा सांगशील का जरा?
मसाला ताक.
आणि हे काय? अयो
होय मुलगा.
ट्रान्झिशन वगैरे माझे शब्द आहेत हे.
बाबो.
ये आप किस लाईन में आ गए?
चांगलं आहे पण टेस्ट काय म्हणताय तुला?
Obviously, obviously. मला मसाला ताक आवडला बाई.
हा, छान आहे.
सोलकडी कशी आहे?
दोन्ही मसालेदारच लागत आहे.
सोलकडी ते बरोबर का? कोकोनटचा फ्लेवर यायला पाहिजे सोलकडीमध्ये, कोकोनटचा फ्लेवर.
हा ना, ओके.
आमचं आलेले आहे.
दाबेली 60 रुपयाची काय मला कळलं. आपल्याला 20 रुपयाची असते तेव्हा हातात देतात ना. 60 रुपयाची एकदम प्लेटमध्ये आले एकदम.
तू लास्टची खाल्ली नाही ना कुठं?
खाल्ली ना बाबू. हो, ह्याच्यामध्ये ते दाखव ना भरलेला केवढे आहेत. छान आहे.
दे, ट्राय कर, छान आहे, मसाला चांगला.
त्याच्यामध्ये केवढं भरलंय स्टफिंग बच्चे.
तसंच असतं. दाबेली कधी खाल्ली नाही का काय तू?
नाही, आमच्या इथली स्वस्तवाली बच्ची त्याच्यामध्ये लय असं सपाट भरतात एकदम.
नाही, मग आमच्या पिंपरी चिंचवडचं चांगलं आहे. मज्जा आली यार मला.
I I I.
दे चल, तुला दाबेली नव्हती खायची ना? यायचं नाही आता माझ्याजवळ. मी माझी मिसळ देणार नाही, मी पण माझी दाबेली देणार नाही. चल.
बच्ची टेस्ट ऍक्च्युली चांगली आहे हा. खूप चांगली आहे. मला एक घास दे बच्चे, अजून एक मागू मागू यार, अजून एक काय मग.
जेव्हा तू हे चटणीमध्ये खायचं ना, इमलीवाल्यामध्ये खा.
नाही नाही, ये चटणीमध्ये दाबेली कोण खाते मग?
नेक्स्ट टाइम पासून लक्षात ठेव, बोलत नको जाऊ मला, कळलं का? मस्त आहे दाबेली. हे तुला हे दाखवायची गरज नाही, आम्ही शिकाऊ ब्लॉगर आहे ना.
डाळिंबाचे दाणे सगळं दाखवणार तुला.
उद्या दाबेली बाहेर येताना पण दाखव.
घाणेरडे जोक्स मारण्यात एक्सपर्ट आहे पोरगी. बच्चे, हे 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 असं काय, तुला अशी का दिली मिसळ आणि मला अशी का मिळालं?
अरे अशी म्हणजे ते दही मी टाकलंय, सो मला दही मिसळ आणि कोल्हापुरी हवं होतं, म्हणजे तिखट झणका हवा होता आणि दही मला आवडतं टाकून खायला.
म्हणून तुझं प्लेटिंग डिफरंट आहे आणि माझं प्लेटिंग डिफरंट आहे का?
हा, so you can mix this ना.
हो, ओके ओके, ठीक आहे.
किंवा मग तू ऐक ना, हे ह्याच्यामध्येच टाक ना डायरेक्ट.
हां, मग मी हे ह्याच्यामध्ये टाकणार आहे.
नाही, हे ह्याच्यामध्ये टाक.
नाही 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 नाही.
अरे हे ह्याच्यामध्ये टाक.
अगं पण मग अख्खा फरसान डुबून जाईल ना बच्चे.
अरे कर बाबा, काय करायचं तुला.
मिसळ काय म्हणतात त्याला जरा
तू पण एक टाकून बघू शकतो. म्हणजे It's like जेव्हा तो स्पाइस हिट होतो ना, कोल्हापुरी झणका जो असतो ना, एक स्पाइस हिट होतो.
काय? हां,
किंवा नाशिकच्या मिसळचं, नाशिकची मिसळ आपण खाल्ली होती, आठवती? I am sorry to say to all my Punekar friends, but नाशिकची मिसळ
अरे हां, आपण जेव्हा कुठेतरी चाललो होतो,
गावाला आपण ह्याला देवीला चाललो होतो तेव्हा नाशिकची मिसळ, I don't think so anything can beat it.
देवीला चाललो होतो, करेक्ट. आज आपण आपलं रिच्युअल नाही केलंय का बाबू?
हा, एकामेकांना आम्ही पहिला घास भरवतो नेहमी.
हा, ते आमचं रिच्युअल.
हे घ्यायचं. हे ही कोल्हापुरी आहे, मला सांग, टेस्ट सांग कशी तिखट आहे. तर हा सोफिस्टिकेटेड चमच्यानी खातोय.
चमच्याने नाही खाते, नीट पडलं असतं खाली. अगं बाबू, तिखट नाही आहे भाऊ.
ती पण तिखट आहे. म्हणजे
तुम्हाला दही मिक्स करून दिलेलं का म्हणून तिखट लागलेलं, पण छान आहे. मजा आली बाई, मजा आली.
तुझं तिखटचं टॉलरन्स कमी आहे ना? Tolerance tolerance.
tolerance Tolerance. बस आता 2-3 पाव जातील आतमध्ये मला वाटतं आज. पण इकडचे पाव असेच, थांब जरा, let me show the pav.
Bangalore असेच भेटतात, कांट हेल्प it.
यो म्हशीसारखा पाव आहे, एवढा जाडा पाव कसे काय खाणार आपण?
आपण जेव्हा वडापाव पण केला होता घरामध्ये, तर पाव जो विकत आणला होता, जो त्यांनी बेकरीमध्ये बनवलेला होता, तो पण असंच होता.
हा हा
ह्यांचं मूड जरा जाड आहे.
हा.
ठीक आहे, आता आम्ही जरा खातो, एन्जॉय करतो, मी टाईम हे करतो. See you guys later. पाणी देऊ का?
एवढं पोट भरलंय की उठताना पण वैताग येतं. उठताना कुठे झाले बच्चे, पैसे भरायला झाले का? Okay, thank you so much.
पे कर.
नुसत्या ढेकरा येत आहेत रे बाबा.
पाण्याची बॉटल कशी काय विसरला तू?
अयो पैसे, it's okay.
पैसे दिलेत मी त्याचे, घेऊन येणार मग मी घरी.
ठीक आहे. काय म्हणायचं बच्चे, कसं होतं एक्सपिरियन्स?
छान होतं, मला आवडलं. 500 रुपये झाले बाय the way आपले एवढं सगळ्याचे. सो प्राईस थोडी हाय आहे, but Can't blame them, कारण बँगलोरमध्ये
बाबा yes. हां, बँगलोरमध्ये सगळ्या गोष्टीच महाग आहेत जरा. So it's okay.
it's okay. Okay, now let's go home.
So नाही नाही, थांब ना जरा इकडे आपण जरा एक गोष्ट मला तुला सांगायची होती.
काय मुलीने लाईन मारली का तुझ्यावर?
बरेचसे फालतूच्या गोष्टी नको बोलत जाऊ. सो एक काळ नाही <laughs> मला आठवत नाही, पण कोणीतरी मला, सो आता मी बघितलं ते ओनर पण इथं जेवायला बसले होते, म्हणजे काहीतरी खातच होते, ते जेवायला बसले होते. सो मला आठवत नाही, पण कोणीतरी मला ही एक ॲडवाईस दिली होती का एक टिप दिली होती. ते म्हटले, म्हणजे असं सांगितलं होतं की जर का एखादा हॉटेलचा मालक स्वतःच्या हॉटेलमध्ये जेवत असेल ना, तर म्हणजे समजून घ्या की त्या हॉटेलमधलं सगळं जेवण नेहमी चांगलं आणि सगळ्या गोष्टी म्हणजे नीट नेटक्या ठेवलेल्या असणार.
चांगलं आणि हेल्दी असतं.
पण जर का एखादा ओनरला तुम्ही कधी म्हटला चल बस म्हणून आमच्याबरोबर जेवायला, आणि तो नाही म्हटला, कधी त्या हॉटेलमध्ये परत जाऊ नका.
<laughs> ॲक्च्युली हा फॅक्ट आहे.
हां, डन, let's go.
सगळ्याशीच प्रॉब्लेम आहे तुला. हां, या मुलाने गाडी थांबवून माझा अँगल चेक केला आणि हे केलं. ह्याला माझ्या सगळ्याशीच प्रॉब्लेम आहे.
Obviously
तुला माझ्यावरती भरोसा नाही काय पेंट्या?
यार, नाही नाही.
एवढा सुंदर अँगल घेतलाय ना मी.
हां,
मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला चैतन्याचा मोटो व्लॉगिंगचा हे काय म्हणतात कॅमेरा अँगल आवडला का माझा, ताकी चैतन्याचा हा जो भ्रम आहे ना तो तुटेल की तोच सगळं बरोबर करतो.
अँगल. ओके, कूल.
बाई मी इतका सुंदर अँगल घेतलाय ना. टेम्पल आहे. सो जगन्नाथ जे आहे ना त्याचं जगन्नाथ टेम्पल, त्याचा रेप्लिका इथं बनवलेला आहे छोटूसा. तू गाडी चालव, इथं बघू नकोस.
जगन्नाथपुरी का?
आणि हनुमानाचा मोठा, खूप मोठा स्टॅच्यू. इथं थोडा लहान वाटतो पण खूप मोठा.
का हॉर्न मारतोय हा मागचा? जरा पागल झालाय का?
त्याला माहिती आहे ना कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे माहिती आहे ना, मग शहाणपणा करणार उगाच.
दुखपती खायला. हा, पण आपण किती साईडून चाललोय, अख्खा साईडचा रोड मोकळा आहे. हे बघ, हे रिक्षावाले आहेत ना, म्हणून आम्ही ह्यांच्या नादीच लागत नाही. तर आम्ही काय बोलणार, ते आम्हाला डायरेक्ट इथं कसं आता आपण डायरेक्ट काळं करतील आमचं तोंड.
काळा काळा भासणार तोंडाला.
इथं कसं आता आपले लोक नाही येत ना हॉल करू केला आणि मिटवलं किंवा काही. हे बाबा, मला कधी कधी असं चिडचिड होते इकडं की. आणि मग असं नाही की आता कॅमेरा म्हणून चैतन्य हा माझ्या ऑफिसचा रस्ता आहे, बळच हॉर्न मारतात आणि ट्रॅफिकमध्ये मारतात ते.
हा हा
त्यांचं तर मी कन्सिडर करते, कारण ते मूर्खच असतं जे ट्रॅफिकमध्ये बळच हॉर्न मारतात. आता काय उडून जायचं का?
तो
पण आता अख्खा तुमचं राईट साईड मोकळी आहे.
हा
आम्ही एकदम बघ जा स्विफ्ट आहे आणि एवढं त्याला नॉस लावलाय. हे जे
नॉस नॉस आहे, exhaust exhaust.
Exhaust exhaust, sorry sorry, मी जरा NFS मध्ये घुसले. एवढा एक्झॉस्ट लावलाय. काहीतरी मला असं वाटतं कोल्ड कॉफी वगैरे काहीतरी.
बाबा, ही कुठली स्टाईल आहे तुझी? कायली जेनर.
बा दिस बॉय ना, व्हेरी दिस बॉय.
बॉय नाही, हजबंड म्हणायचं. तिथं ती पोरगी काय म्हटली बच्चा आपल्याला, you guys are married.
ह्याने बंदच केलं व्हिडिओ शूट करणं. मी तिला मस्त सगळं सांगत होते आम्ही कुठले आहोत, आमचं. तिने विचारलं युट्यूबचं कसं चालू झालं, तर मी म्हणलं की बरं आहे, आपलं युट्यूब चॅनलसाठी पण हॅबिट होऊन जाईल. साहेबांनी बंद केला तिथं शूटिंग लगेच.
आता मला वाटलं बच्चे तिच्या आवाजाचा कन्सेंट आपण मागितला नाही.
आवाजाचा कन्सेंट, एवढं पण कन्सेंट घेत बसलो ना लोकांचे आपण, तर कधी आपण ब्लॉगर नाही म्हणणार.
Okay bro,
असा असतो का कोणाचा आवाज? काही बोलतो हा अशी.
मग जरा एक्सटेंड करायचा ऑप्शन आहे ना.
ए मी थकली आता, प्लीज. एक तर मी एवढं
मन नको करू ते, मी करतो vlogging.
स्वतः मला असं घेतो आणि मग मी म्हणतो की अरे मी तर अँगल चांगला घेतो, मी angle.
No, you have to keep it a bit far, okay? हा, ऐसा ऐसा असं ते ह्याचे कॅमेरे असतात ना बच्चे, लिफ्टचे कॅमेरे, तसंच वाटतंय. बाबू, पण माझा हात बघ ना.
कसा आहे आमचा मोमो खायला आलाय. मोमोज
<laughs> उद्यापासून जिम करायचे म्हणे, एवढं लक्षात ठेव.
चांगलं आहे पण ह्यांचं चाऊमिन वगैरे 50 वगैरे रुपयाला आहे जरा, 39 89 रुपये.
स्वस्त आहे जरा. कधीतरी, कधीतरी नाही, संडेला करायचं असतं.
काय म्हणतो, संडेला असं करायचं असतं.
संडेला असं रद्दड खाणं थोडंसं करायचं असतं. म्हणजे आता
मोमोजवरनं आम्ही जाणार आहोत.
पाणीपुरी खायला,
आणि ॲज ऑलवेज आउटरो आम्ही शूट करायचं विसरलो. So this is an outro for you. Thank you for watching. Like, share and okay, bye.
subscribe. Bye.